पवार विरुद्ध फडणवीस राजकारणाचा कितवा अंक आहे हे नेमकं सांगणं तसं अवघड आहे, कारण दोन हजार चौदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. सुरुवात फडणवीसांना तसं किरकोळीतच धरण्यात आलं, पण पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत देवेंद्र फडणवीस हे लंबे रेस खेळणार आहेत हे स्पष्ट होत गेलं. आणि त्याच काळात फडणवीस विरुद्ध पवार या राजकीय अंकाची सुरुवात झाली. दोन हजार एकोणवीसचा इलेक्शन वेळी समोरचं पहिलवान नाहीये असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर पवारांनी कुस्ती काय अशांशी खेळायची असते का असं प्रतिउत्तर दिलं होतं. सातारची पावसाची सभा पवारांनी चांगलीच गाजवली होती आणि याच दरम्यान फडणवीसांनी मी पुन्हा येईन असं ठणकावून सांगितलं होतं. पण फडणवीसांचं हे स्वप्न चक्काचूर करण्याचं काम शरद पवारांनी केलं. महाविकास आघाडीची स्थापना करण्याचं काम पवारांनी केलं आणि फडणवीसांना सत्तेतनं बाहेर ठेवलं. असं सांगतात की फडणवीस नसतील तर आपण तडजोडीला तयार आहोत अशी त्यावेळी पवारांची भूमिका होती. पण ही सांगीव गोष्ट पवारांवर डावपेच टाकत फडणवीसांनी देखील अजितदादांना जोडून घेत पहाटेचा शपथविधी उरकला होता. पण चोवीस तासातच अजित पवारांची घरवापसी करत सगळ्यात कमी काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम फडणवीसांच्या नावावरती पवारांमुळे नोंदवला गेला. त्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली, शिंदे फुटले, पुन्हा युतीचं शासन आलं आणि अचानक अजितदादा गाड्यांचा ताफा घेत राजभवनाच्या दिशेने गेलेले दिसले. पण हे सुद्धा काही अचानक घडलं नव्हतं. अजित पवारांच्या बंडाच्या अगदी दोन चार दिवसांपूर्वी फडणवीसांनी अर्णब गोस्वामींना एक मुलाखत दिली होती, ज्यामध्ये पहाटेच्या शपथविधीबाबत पवारांना कल्पना होती असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. त्यावर प्रतिउत्तर देताना पवारांनी आपण गुगली टाकली होती असं वक्तव्य केलं. अर्थात हे विधान म्हणजे अजितदादांना क्लीन चिट देण्याचा एक प्रयत्न फडणवीसांनी केला होता आणि एक प्रकारे पवारांनाच ती गुगली मसली होती. त्यानंतर मी दोन दोन पक्ष फोडून आलोय असं विधान फडणवीसांनी केलं होतं. राज्यात लोकसभेचं इलेक्शन लागल्या ज्यात पवारांनी आपली जादू दाखवली. फडणवीसांना राजकारणातला हद्दपार करणारा नेता म्हणून पवारांचं कौतुक व्हायला लागलं. पण हे सुद्धा काही जास्त काळ टिकलं नाही. सहा महिन्यातच फडणवीसांनी असं कमबॅक केलं की आता आपल्याला इथनं कोणीही दूर करू शकत नाही हे ठणकावून सांगितलं. आता हा झाला सगळा इतिहास. अजितदादांना सोबत घेत फडणवीस विरुद्ध पवार या नाट्याचा अंक संपुष्टात आलाय असं बोललं जात होतं. आता शरद पवारांचा राजकारणसुद्धा दीर्घकाळ नसणार आहे, त्यामुळे आता हा राजकीय नाट्याचा अंक संपुष्टात येईल अशा चर्चा झाल्या होत्या, पण तसं मात्र होताना दिसत नाहीये. कदाचित आत्ता जे काही घडतंय ते पाहता फडणवीस विरुद्ध शरद पवार या नाट्याचा शेवटचा अंकच फडणवीसांनी लिहायला घेतलाय असं दिसतंय. पण याचा समारोप लिहिण्याची संधी राजकारणात मुरलेल्या शरद पवारांना लिहायला मिळणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. असो, तर या नाट्याचा शेवटचा अंक सुरू झालाय असं म्हणण्याचं कारण म्हणजे फडणवीसांनी आता शरद पवारांच्या थेट खिशात हात टाकलाय असं. पण असं का म्हणतोय हे समजून घेण्यासाठी शरद पवार समजून घेतले पाहिजेत.
तर पवारांच्या राजकारणावर अनेक आरोप झालेले आहेत. पवार मुस्लिम धार्मिक आहेत, पवार मराठा केंद्रित राजकारण करतात, पवार जातीचं राजकारण करतात असे अनेक आरोप. त्यातलाच एक आरोप म्हणजे पवारांचे पैसे. पवारांनी भयानक पैसा मिळवलाय असे आरोप पवारांवर होत आलेत. दुसरीकडे आजवर भाजपनं अजितदादांसह अनेक नेत्यांवर कोटींच्या कोटी घोटाळ्याचे आरोप करत त्यांच्या मागे डाग लावण्याचं यशस्वी काम केलंय. पण कुर्ल्या शरद पवारांच्या बाबतीत आरोपांच्या पलीकडे जाणं भाजपाला कधीच जमलेलं नाहीये. खैरनार यांच्यासारखी प्रकरणं झाली, पण इथे सुद्धा शरद पवार कोणाच्याच हाताला लागलेले नाहीयेत. म्हणूनच शरद पवारांना तेल लावलेला पहिलवान असं म्हटलं गेलं होतं. असो, आता एक प्रयोग भाजपानं दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीआधी केला होता. हा प्रयोग होता कथित ईडीच्या नोटिशीचा. आजवर अनेक नेत्यांना ईडीची नोटीस आली, त्यानंतर या नेत्यांनी थेटपणे लोटांगणच घातलं. पण पवारांना यात संधी दिसली. पवारांनी थेट ईडीच्या कार्यालयात जाण्याचं ठरवलं. राज्यभरात वातावरण चांगलंच तापलं आणि राजकारणात ईडीच्या नोटिशीची संधी म्हणून पवारांनी त्याचा पुरेपूर वापर केला. भाजपच्या इतिहासात पहिल्यांदाच ईडीची खिळी भुमरा ठरली हे उदाहरण पवारांनी सेट करून टाकलं. त्यानंतर पवार आणि घोटाळा हे समीकरण जुळून आणण्याचा प्रयत्न भाजपानं तसा सोडूनच दिला. जी काही लढाई झाली ती राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवरतीच. आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा हाच डाव आखवला आहे, पण यावेळचा डाव तसा खास आहे, कारण हा डाव शरद पवारांच्या सगळ्यात फेवरेट असलेल्या व्ही एस आयवर टाकलेला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. पर्यायानं फडणवीसांनी यावेळी थेटपणे पवारांच्या खिशात हात टाकलाय असं बोललं जातंय. आजवरची ईडी नोटीस, अजितदादांची फूट या गोष्टींपेक्षा व्ही एस आयची चौकशी होणं हा तितकाच मोठा आणि तितकाच आत्मघातकी निर्णय आहे असं आपण का म्हणतोय? कारण इथं जर शरद पवार अडकले तर पवार फसले आणि इथं जर पवार निसटले तर यासारखा भुमरांग झालेला दुसरा कोणताही निर्णय नसेल. आता हे नेमकं असं का हे समजून घेण्यासाठी व्ही एस आय काय आहे ते पाहूयात. तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट म्हणजे व्ही एस आय ही महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांची ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी स्थापन केलेली स्वायत्त संस्था आहे. शरद पवार हे या संस्थेचे तयाहात प्रमुख आहेत. एकूण महाराष्ट्रातल्या शुगर लॉबीवर सरकारपेक्षा अधिक प्रभाव टाकणारी ही संस्था आहे. ही संस्था स्वायत्त आहे आणि यावरती शरद पवारांचं एक हाती नेतृत्व आहे. राष्ट्रवादी पक्षच घेणे हे अजितदादांना जमलं तरीसुद्धा व्ही एस आरमधनं थोरल्या पवारांना धाकटं करणं अजित पवारांना जमलेलं नाहीये. यातूनच व्ही एस आय आणि शरद पवार हे समीकरण किती पक्कं आहे हे लक्षात येतं. आता ही संस्था ऊस उत्पादक शेतकरी आणि सहकारी साखर कारखान्यांसाठी काम करते. पर्यायानं महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि कारखानदारांवरती एकहाती प्रभाव या संस्थेचा राहिलेला आहे आणि त्यातूनच शरद पवारांनी आपलं नेतृत्व हे व्यापक आणि पक्कं केलेलं आहे. नेमकं कसं, तर महाराष्ट्रात दोन हजार एकवीस चाळीस लाख शेतकऱ्यांची एकूण बेचाळीस हजार कोटींची ऊस पिलं ही निघाल्याची आकडेवारी उपलब्ध आहे.
विचार करा, बेचाळीस हजार कोटींची ऊस बिलं, चाळीस लाख शेतकरी, ह्या दोन गोष्टींवरनं किती लोकांवरती थेट प्रभाव ठेवण्यासाठी ही संस्था महत्त्वाची ठरते हे लक्षात येतं. अगदी जागेनुसार सांगायचं तर व्ही एस आय म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस बावीसमध्ये राज्यभरातला एकशे पंचावन्न साखर कारखान्यांचं गाळप केलं. यात चौऱ्याण्णव कारखाने एकट्या पश्चिम महाराष्ट्रात आहेत. चौऱ्याण्णवपैकी एकसष्ट कारखाने कोऑपरेटिव्ह आहेत आणि तेहतीस कारखाने खाजगी आहेत. नाशिक आणि पुणे डिव्हिजनमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी एकोणचाळीस जागा राष्ट्रवादीच्या निवडून आल्या होत्या. साखर कारखान्यांवरती असलेलं नियंत्रण, पर्यायानं स्थानिक आमदारांवर नियंत्रण हे सूत्र पवारांना निर्माण करण्यासाठी व्ही एस आय महत्त्वाची ठरली. अर्थात व्ही एस आयमार्फत शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान निर्माण करण्याचं काम करण्यात आलं. त्यामुळे सर्वसाधारण ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा आजवर संस्थेला मिळत आलेला आहे. पवारांच्या या नियंत्रणामुळे भाजपाला शुगर बेल्टमध्ये हस्तक्षेप करणं अवघड ठरत गेलं. अगदी अलीकडचं उदाहरण पाहायचं तर साखर कारखान्याच्या उद्योगात मोठं नाव असणारे अभिजित पाटील यांचं उदाहरण देता येतं. साखर कारखान्याचा उद्योग असल्याने अभिजित पाटील सत्तेसोबत म्हणजे भाजपसोबत राहतील असा अंदाज होता, पण ते शरद पवारांकडून लढले, कारण सत्ता आली नाही तरी व्ही एस आयची मदत होऊ शकते. पवारांच्या या क्षेत्रातल्या कॉन्टॅक्टची मदत ही सत्ता नसतानाही होऊ शकते याची जाणीव अभिजित पाटलांना होती. अशी अनेक नावं सांगता येतील जी भाजपच्या गळाला लागलेली नाहीयेत, कारण पवारांकडे व्ही एस आय नावाचा असणारं बॅकअप. असो तर पवारांसाठी ही संस्था शुगर लॉबीवर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. मध्यंतरी कारखान्यांकडून काही रक्कम कट करून घेणार असं फडणवीसांनी सांगताच या निर्णयाला विरोध झाला, पण व्ही एस आयसाठी ही रक्कम वर्षानुवर्ष कट होताना दिसते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा निर्णय झुकारला जातो, पण व्ही एस आयसाठी वर्षानुवर्ष पैसे देत असताना चकार शब्द काही निघत नाही. अर्थात इथे फडणवीसांना पवारांच्या शुगर बेल्टवर असलेल्या नियंत्रणाची जाणीव झालेली असावी. पण चौकशीचे आदेश निघाले आणि आरोप झाले आणि संस्था अडचणीत आली, इतकं सोपं हे राजकारण ठरेल का, तर याची शक्यतासुद्धा सध्या कमी वाटते. कारण ह्या संस्थेबाबत ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदारांची असलेली भूमिका, ही संस्था आपल्या भल्यासाठी काम करते असं मत ऊस उत्पादकांपर्यंत पोहोचवण्यात ही संस्था तशी यशस्वी झालेली आहे. पर्यायाने एक मोठं जनमत संस्थाच्या मागे, पर्यायानं शरद पवारांच्या मागे उभं राहू शकतं आणि तसं झालं तर हा निर्णय फडणवीसांवरती भुमरांग ठरण्याची शक्यता ही अधिक वाटते. म्हणूनच आपण सुरुवातीला म्हणालो की या अंकाची सुरुवात ही फडणवीसांनी लिहायला घेतली असली तरी शरद पवारांकडे या अंकाचा शेवट लिहिण्याची स्कोप हा राहतोच. तुम्हाला काय वाटतं, व्ही एस आयच्या चौकशीचे आदेश हे फडणवीसांसाठी भुमरांग ठरणारा निर्णय असेल की हा शरद पवारांवरचा आजवर झालेला सगळ्यात मोठा फडणवीसांचा वार असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या गर्जना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.